बिद्री कारखान्याचं भांडवल करून सहानुभूती मिळवून लोकांची दिशाभूल करणारे चेअरमन के पी पाटील यांचं आयुष्य कमिशन खाण्यात गेलं. बिद्रीतील खिळ्यामोळ्याच्या कमिशनवर त्यांचं सर्व घरदार पोसलं असल्याचा पलटवार आमदार प्रकाश आबिटकर यांनी केला. के पी पाटील यांनी केलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी आबिटकर यांनी पत्रकार परिषद घेतली.
बिद्रीचे चेअरमन के पी पाटील यांनी केलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर यांनी गारगोटीत पत्रकार परिषद घेतली. यावेळी आमदार आबिटकर यांनी के पी पाटील यांच्यावर पलटवार केला. तुमच्या वयाच्या ज्येष्ठत्वाचा आदर राखून गप्प आहे, पण वैयक्तिक चिखलफेक होणार असेल तर उत्तर द्यावं लागेल, असा इशारा आबिटकर यांनी दिला. बिद्रीचा विषय सोडून व्यक्तिद्वेषातून का खोटं बोलत आहात? कर नाही त्याला डर कशाला, असा सवाल आबिटकर यांनी उपस्थित केला. आजवर अनेक कार्यकर्त्यांना संचालक करतो, पोरांना नोकऱ्या लावतो असं खोटं आश्वासन देऊन स्वतःच्या स्वार्थाचं राजकारण केलंय. बिद्री कारखान्याच्या खिळ्यामोळ्याच्या खरेदीतही कमिशन घेतलंय, त्यावरच तुमचं घरदार पोसलं गेलंय, असा आरोप आमदार प्रकाश आबिटकर यांनी केला. किती कमिशन आणि टक्केवारी येते हे जाहीर केलं तर तुमची पळताभुई थोडी होईल, असा इशारा आमदार आबिटकर यांनी दिला. पत्रकार परिषदेला बिद्रीचे माजी संचालक दत्तात्रय उगले, युवासेना तालुका प्रमुख विद्याधर परीट, अशोकराव फराकटे, अरुण जाधव उपस्थित होते.